ओ आजी, आली का तू? मी किती वेळची वाट पाहत होती तुझी.
काऊन हो बाई, काय झालं?
आजी, आजी, माझ्या मास्तरीने ट्युशनचे पैसे मागितले.
अरे हो, तुया ट्युशनचे पैसे भरायचे आहेत. ओ बाई, मी मालकीनले पैसेच तर मागायला गेली होती. बरं बरं, मी जाताना तुझे पैसे भरून देईन बेटा, तू ट्युशनले जाशील का?
की भरजो आजी, आता मी जातो.
ओ आजी, आजी, माझ्या पण ट्युशनचे पैसे भरायचे आहे ना.
बाई, आजच मालकीनं 10,000 रुपये दिले हो बाई माझ्या पगाराचे. आता 1000 रुपयाचे ट्युशनचे भरतो आणि 1000 रुपये तू नाही बेटा, तूही भरून टाक.
जाते.
आता महिन्याभराचा किराणा भरून घेतो बाई, नाही तर शेवटी शेवटी लय आफत जाते. डाळ नाही, निरमा नाही, साबण नाही, सगळं आणावं लागते. 2-3 हजाराचा किराणा आणते, लई भरून घेते. गॅसही संपला, एखाद हजार उरतील. जाऊ दे बाई.
जा जा आजी, माझी आजी घरीच आहे.
मालूबाई होत का? या या. कशा काय आल्या होत्या बाई?
तुझ्याचकडे आली होती हो बाई, मला एक काम होतं.
कोणतं काम होतं? मी आता दुकानात चालली होती बिचारे.
तुले तर माहीत आहे बिचारे, माई पोरगी डॉक्टरचा कोर्स करून राहिली म्हणून. आता हे वर्ष आहे ना तिचं शेवटचं आहे.
हो बाई, तुनं बरं झालं पोरीले डॉक्टर केलं.
हो बाई, पण ह्या शेवटच्या वर्षासाठी खूप पैसे लागून राहिले. आतापर्यंत चालवलो बाई कसं तरी इकडून तिकडून पैसे करून, कर्ज काढून. पण आता असं वाटून राहिलं माझ्या इकडून तिचं पुढचं शिक्षण होते की नाही होत.
हे काय बोलून राहिली व तू? आता तुझी पोरगी एवढी हुशार आहे, एवढे वर्ष तर निघून गेले बाई, हे वर्ष निघून जाईन.
कसं जाईन बाई, तुले तर माहीत आहे माझ्याजवळ जेवढे पैसे होते तेवढे मी आतापर्यंत तिच्या शिक्षणाला लावले हो.
मालूबाई, पैसे पाहिजे होते का तुम्हाला?
हो बाई, मी पैशासाठी आली होती. मला 10,000 रुपये देणं असन तर.
अहो बाई, 10,000 तर नाही माझ्याजवळ, पण 8,000 रुपये आहे. हे घे, शिकव पोरीले चांगलं. बाई, तू तिले शिकव, डॉक्टर बनव आणि पैशाची कधी अडचण आली ना तर ह्या मैत्रीणकडे ये.
बरं बाई, येतो मी. त्यामुळे की नाही मला लय हिंमत आली.
बाई, 8,000 रुपये तिले दिले, 1,000 त्या पोरीनं नेले. आता 1,000 रुपये हिच्या ट्युशनचे उरले होते. जाऊ दे, हिच्या ट्युशनचे पैसे मी नंतर देईन. एवढ्याचा मी घरात किराणा आणून घेतो.
आजी, आणलं काय राशन? आणि हे काय एवढूसं सामान काऊन घेऊन आली तू?
अहो बाई, आज की नाही मले मार्केटमध्ये जायचं लय जीवावर आलं, म्हणून मी इथूनच भाजीपाला आणला आणि किराणा आणला.
दे आजी, मी ठेवतो घरात. काय आणलं? कारले, वांगे? बर, करतो मी हा.
हो.
का बा आजी, ते मालू आजी 5-6 महिने झाले दिसूनच नाही राहिली, कुठे गेली ते? दोन चार वेळा आलती ते पैशाले आणि त्या तिले पैसेही दिले एवढी तंगी चालू असताना, आणि आता तर दिसूनही नाही राहिली ते.
तुले माहित नाही का, तिच्या पोरीले डॉक्टरचा काल आला ना. अहो बाई, ते अकोल्याच्या सरकारी दवाखान्यात लागली ना, तिकडेच राहते ते पोरीजवळ.
हो आई, मेहनत केली ना तर देव पण फळ देते. बरं झालं लागली.
रत्ना, अ रत्ना, आहे का हो घरी?
माय बाई, मालूबाई होय काय हो? लय दिवसाच्या बाद आली बिचारे तू. ये ना, ये आतमध्ये ये.
अव, मी तुले फोन तर केला होता ना, माई पोरगी लागली म्हणून. मी की नाही आता पेढे द्यायला आली तुले.
माय बाई, लय खुश हास हो तू आणि तब्येत पण चांगली झाली.
खुश नाही हू तर काय हू बाई, माई पोरगी डॉक्टर झाली ना. माया पोरीचा पहिला पगार झाल्याबरोबर मी तुझे कर्ज फेडायला आली. हे घे तुझे पैसे.
हो, ये आतमध्ये बस पहिले.
नाही नाही.
नाही, ये.
हे घे, घे.
<laughs> काय कर्ज? कर्ज फेडायला आले का तुम्ही आजी?
हो ना बाई, तुझ्या आईनं मला दोन तीन वेळा पैसे दिले होते, तेच पैसे मी घेऊन आली.
अहो आजी, तुम्ही माझ्या आजीचं कर्ज कधीच फेडू शकणार नाही.
काहून नाही फेडू शकणार वा बाई मी? तुझ्या आजीचे तर पूर्ण पैसे घेऊन आली मी.
आजी, एक वर्षापासून माझी आजी एक टाइम जेवायची, एक टाइम उपाशी राहायची. घरात कधी भाजीले तेल नाही तर कधी तिखट मीठ नाही. एक वेळा आजारी झाली होती तर सरकारी दवाखान्यातून दोन गोळ्या आणल्या आणि त्याच्यावरच बरी झाली. मला काय माहीत, माया आजीनं एक वर्षापासून नवीन साडीही नाही घेतली आणि आम्हाला कपडेही नाही घेतले. तुम्ही तर पैशानं कर्ज फेडान, पण तुमच्या बरोबर आईनं हाल सोसले ते कर्ज तुम्ही नाही फेडू शकणार.
काय हे पोरगी?
अहो आजी, ज्या माणसाजवळ पैसा असतो ना तो कोणालाही मदत करू शकतो, पण ज्याच्याजवळ पैसा नसून तो मदत करू शकतो ना, ते कर्ज तुम्ही कधीच फेडू शकत नाही.
खरंच रत्ना, तुझ्यासारखी मैत्रीण भेटाले लय नशीब लागते हो.
जाऊ दे ना, गेले ते दिवस.